मालेगाव बॉम्बस्फोट आरोपातून हिंदुत्ववादी यांची निर्दोष मुक्तता झाल्यानिमित्त मोठ्या मारुती मंदिरात महाआरती. दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार शहरातील प्रसिद्ध श्री मोठा मारुती मंदिरात हिंदू सेवा सहाय्य समितीतर्फे महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंदू दहशतवाद हा शब्द ज्यांनी देऊन हिंदुत्ववादी यांना मालेगाव बॉम्बस्फोटात अडकवलं, ते सर्व हिंदुत्ववादी आज न्यायालयातून निर्दोष मुक्त झाले. भगवंताच्या कृपेमुळे सर्व हिंदुत्ववादी निर्दोष मुक्त झाले. यासाठी देवाच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी प्रभू श्रीरामांची महाआरती आयोजित केली होती. महाआरती करताना हिंदू सेवा सहाय्य समितीचे नरेंद्र पाटील, अधिवक्ता अविनाश पाटील, मोठा मारुती मंदिराचे कल्याण पाटील, हिंदू जनजागृती समितीचे सतीश बागुल, भावना कदम, राजू पवार, धर्मसेवक जितेंद्र रा- राजपूत, प्रमोद ठाकूर, नितीन चौधरी, राजू चौधरी, सुयोग सूर्यवंशी, संदीप राजपूत, जितेंद्र मराठे, राहुल मराठे, उज्ज्वल राजपूत आदींसह विविध हिंदुत्ववादी संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. महाआरती व संकल्प मोठा मारुती मंदिराचे पुजारी विलास महाराज जोशी यांनी सांगितले. महाआरतीचं नियोजन करण्याच्या उद्देशात हिंदू सेवा सहाय्य समितीचे धर्मसेवक नरेंद्र पाटील यांनी सांगितलं की मालेगाव बॉम्बस्फोट झाल्यानंतर हिंदू दहशतवाद हा शब्द जाणून बुजून प्रचलित केला गेला आणि हिंदू आतंकवादी असतात असा एक समज पसरवण्यात आला. गेली सतरा वर्ष सात निष्पाप हिंदुत्व निष्ठांनी अतोनात त्यांचे हाल झाले, त्यांच्यावर अत्याचार झाले, त्यांच्या परिवाराला अनंत कष्ट सहन करावे लागले. परंतु भगवंताच्या कृपेमुळे सत्याचा विजय झाला आणि आमचे सातही हिंदुत्ववादी मालेगाव बॉम्बस्फोटातून दोषमुक्त झाले. यासाठीच भगवंताच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या.